जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वारणा खोऱ्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे साहेब यांच्या 31व्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. वारणा खोऱ्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी स्वर्गीय तात्या कोरे यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करताना वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विजयरावजी कोरे सावकार साहेब, युवा नेते माननीय विश्वेश कोरे साहेब, युवा नेते ज्योतिरादित्य कोरे, छोटे सावकार साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते. गेल्या आठवड्याभरात विविध सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले व चांगल्या पद्धतीने पार पाडण्यात आले. सत्यमुख प्रतिनिधी इम्तियाज मुजावर, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.